महायुतीच्या उमेदवार सुलभाताई गायकवाड यांच्या प्रचाराचा नारळ आज आई तिसाई देवीचे दर्शन घेऊन सुरू करण्यात आला. यावेळी सर्व महायुतीचे प्रमुख नेते उपस्थित होते. आजपासून महायुतीचे सर्व कार्यकर्ते, नगरसेवक हे जोमाने प्रचाराला लागतील. आमचा विजय निश्चित आहे, असा विश्वास यावेळी दर्शविण्यात आला.
महायुतीच्या उमेदवार भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI आणि आमचे सर्व मित्रपक्ष यांच्या उमेदवार सुलभाताई गायकवाड यांच्या प्रचाराचा नारळ आज जरीमरी तिसाई देवी, जे आगरी कोळी समाजाचा आराध्य दैवत आहे, एवढंच नाही तर या सगळ्या पंचक्रोशीमध्ये ज्या देवीच्या समोर सर्व नतमस्तक होतात त्या देवीच्या समोर नारळ फोडून या मतदारसंघाचे प्रचार करण्याची परंपरा 2009 पासून आमदार गणपतशेठ गायकवाड यांनी त्याच पद्धतीने सुरुवात केलेली आहे. या व्यतिरिक्त सुद्धा या संपूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये सुद्धा ठिकठिकाणी जे उमेदवार उभे राहतात ते या ठिकाणीच येऊन प्रचाराची सुरुवात करतात. आम्ही परंपरा पाळलेली आणि परंपरेनुसार आज सुलभाताई यांच्या प्रचाराचा नारळ आज सर्व महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत, आमचे अर्जुन शेठ आहेत, आमच्या संगीता वहिनी आहेत, परत जे आमचे भाजपचे ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील साहेब आहेत, या गावातील प्रमुख आमचे भगवान शेठ भोईर आहेत, या सर्व मंडळींच्या आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. आजपासून महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नगरसेवक हे जोमाने प्रचाराला लागतील. आमचा विजय निश्चित आहे आणि तो आम्ही मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघामध्ये निश्चितपणे मिळवू.